आपण पाहत आहात की या ठिकाणी बी जे पीचे कार्यकर्ते आहेत जे आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जातीय निहाय जनगणनेचं घोषणा केलेली आहे. त्या घोषणेच्याबद्दल ते त्यांचं आभार व्यक्त करतायत. टाळगाव चिखली पुणे या ठिकाणी ए बी जे पीचे कार्यकर्ते त्यांचं आभार प्रकटन करत आहेत. हे आपण पाहताय जातीय न्याय जनगणनेचं आभार प्रकटन.
सुस्वागतम. आज या ठिकाणी श्री टाळगाव चिखलीमधील सर्व भाजपचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित आहेत. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खऱ्या अर्थानं सर्वात प्रथम आज जातीनुसार जनगणना जी होणार आहे त्याचा योग्य निर्णय भारताचे कार्यकुशल पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी अतिशय चांगला निर्णय घेऊन जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं सर्व समाजातील लोकांना, घटकांना त्यांचा जर विकास करायचा असेल तर त्याची जनगणना होणं खूप गरजेचं असतं आणि ही जनगणना व्हावी यासाठी अतिशय महत्त्वाचा असा निर्णय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतल्यामुळे सर्व घटकांचा समान विकास करण्याची संधी या निमित्ताने उपलब्ध होणार आहे. आणि सबका साथ सबका विकास या जो ध्येयमंत्र आहे या ध्येयमंत्राने समाजातील सर्व घटक यामुळे भविष्यामध्ये प्रगती करणार आहे. पण खऱ्या अर्थानं या निर्णयासाठी, या निर्णयाचा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी बहुसंख्येने या ठिकाणी आमचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. मी पुन्हा एकदा देशाचे कार्यकुशल पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांना धन्यवाद व्यक्त करतो की समाजातील सर्व घटकांचा विकास करण्यासाठी हा अतिशय धोरणी असा निर्णय आपण घेतलेला आहे. धन्यवाद. या पुढे येऊ नका, पुढे या. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा, भारतीय जनता पार्टीचा.
काय नाव अध्यक्षाचं काय?
भारतीय जनता पार्टीचा.
आपण पाहताय की या ठिकाणी पेढे वाटून हा आनंद उत्सव साजरा केला जातोय.
घ्या ना.
दादा इकडे घे, इकडे इकडे दादा आहे. ह्यांना बी दे, ह्यांना बी दे.
पक्षातील सर्व सदस्य, पदाधिकारी, सर्वप्रथम या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपल्या सर्वांना या गोष्टीची कल्पना आहे की आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जातीनिहाय, ऐतिहासिक जातीनिहाय जनगणना जी आहे त्याचा लाभदायक असा निर्णय देशाला ठरणार आहे.
कुठल्या पाच मिनिटात एवढी होईल.
कारण आपल्या सर्वांना ज्ञात असेल की जातीनिहाय जनगणना ही सर्वात शेवटी एकोणीसशे एकतीस साली ब्रिटिशांच्या राजवटीमध्ये झाली होती. यानंतर खऱ्या अर्थाने ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस स्वतंत्र भारताची पहिली जनगणना ही एकोणीसशे एकावन्न साली घेण्यात आली आणि त्यानंतरून तिथून पुढे दर दहा वर्षांनी भारताची जनगणना घेतली जाते. शेवटची जनगणना ही दोन हजार अकरा साली घेण्यात आली होती. भारत स्वतंत्र झाल्यानंतर ज्या ज्या जनगणना झाल्या या जनगणनेमध्ये कुठेही जातीनिहाय जनगणना झाली नाही. जनगणना डिक्लेअर केलेली आहे आदरणीय नरेंद्रभाई मोदी. याचा समाजातील सर्व जाती आणि घटकांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक असा लाभ होणार आहे. खऱ्या अर्थाने जाती गणना, जातीनिहाय जनगणना झाल्यानंतरून सर्वच घटकातील लोकसंख्येचे प्रमाण आपल्या सर्वांच्या समोर येणार आहे आणि या माध्यमातून सरकारला अनेक उपाययोजना असतील, या उपाययोजना तयार करण्यासाठी एक मोठा वाव मिळणार आहे. आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जो श्री क्षेत्र टाळगाव चिखली समस्त सर्व पदाधिकारी असतील, सर्व सदस्य असतील, पदाधिकारी असतील, या सर्वांच्याच वतीने या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद.